जो विषय असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, eknath shinde साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य ती निर्णय घेतील. आणि अजून मी चार्ज घेतलेला नाही, त्यात मला अजून कुठल्याही प्रकारची मी माहिती घेतलेली नाही आणि माहिती घेतल्यानंतर निश्चित प्रकारे मी आपणाशी बोलेन.
आता वन टोन सगळ्यांना.
यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी आल्यानंतर पहिल्यांदाच ते पत्रकारांशी बोलले, मात्र अजून आपण खात्याचा चार्ज घेतलेला नाहीये, त्यामुळे आत्ताच आपल्याशी काही बोलू शकत नाही असं ते म्हणालेले आहेत. माणिकराव कोकाटेंचा सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्यावर अखेर कारवाई करण्यात आली, त्यांचं खातं बदलण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा खातं दिलं होतं, त्यामुळे ते नाराज होते, तर दत्तात्रय भरणेंना कृषी खातं देण्यात आलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.